ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पेट्रोलिंग करीत असताना त्यांना माहिती मिळाली की यवतमाळ जोडमोहा रोडवरील मामाका धाबा परिसरात एक इसम देशव कट्टा घेऊन फिरत आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून शोध घेतला असता त्या भागात आरोपी गजानन भाऊराव गायकवाड, वय वर्ष 46, राहणार विदर्भ हाऊसिंग सोसायटी हा संशयास्पदरित्या मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याचे जवळून एक देशी कट्टा किंमत 50,000 रुपये व दोन जिवंत काडतूस असा 50,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचे विरुद्ध यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीवरून आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.